गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गौरी तनया बालचंद्रा देवा कृपेचा तू समुद्रा. वरद विनायक करुणा सागर करुणा सागर. अवघी विघ्ने नेसी देवा आदिवंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदिवंदू तुझ मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी आहे समिता आणि माझ्या समिता जी ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक मंगलमय गोड शुभेच्छा. तर मंडळी, आज गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आहे. तर तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पांचे सर्व दिवस खूप छान, आरोग्यदायी आणि आनंदी जाऊ दे आणि तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होऊ देत, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर मंडळी, तुम्ही कालचा vlog बघितला असणार, कारण कालचा गणपती बाप्पांचा आगमनाचा दिवस होता आणि आज दुसरा दिवस आहे. तर आज ऋषीपंचमी आहे आणि आपण आज ऋषीपंचमीची भाजी वगैरे बनवतो. तर आजच्या vlogमध्ये मी काय काय करते, काय काय बनवलं आणि आमच्याकडे कोण कोण आले हे सर्व तुम्हाला vlogमध्ये बघायला भेटेल. तर बघा vlog आणि तुम्ही पण खूप मज्जा करा गणपतीमध्ये, मोदक खा. तर चला पुढचा व्हिडिओ बघूया. नमस्कार. तरी बघा किचनमध्ये सुंदर पक्षी येतोय विंडोवर आहे, पण खूप छान आणि सुंदर आहे. हे बघा किचनमधून खूप असं हिरवं हिरवं गार दिसतंय. जेवण बनवायला खूप मजा येते.
हे फ्रंट आहे. पंचमी आहे, ऋषी पंचमीची भाजी बनवायची आहे. बघा मिक्स भाजी बनवायची आहे, पालेभाजी पण बनवणार आणि मिक्स भाजी पण. तर मंडळी इथे बघा चार पाच प्रकारच्या पालेभाज्या आहेत. बघा ही शेवग्याची भाजी आहे, ही चवळीची पानं, बघा हा टायकाळ आहे, मस्त अशी कोवळी शेवग्याची पानं आहेत. आणि इथे बघा चवळीची पानं आहेत, मस्त अशी कोवळी हिरवीगार छान आहे. बघा. आणि इथे ही कुरडूची भाजी आहे, त्या कुड्डू बोलतात आमच्या कोकणात. बघा. तर ह्याचे हे हे बघा दांडे आणले आहेत. हे दांडे म्हणजेच कंदमुळं आहे त्याची, तर ही मी भाजीमध्ये घालणार आहे. कंदमुळांची म्हणून भाजी बनवतात, त्याला आपण ऋषीपंचमीची भाजी बोलतो. तर ही आता मी मिक्स भाजीमध्ये घालणार आहे. ते बघा दांडे शेंगांसारखे असतात आपले, मस्त लागतात. आणि थोडे असे हे आता कोवळे आहेत, थोडे जून पाहिजेत. याला आमच्याकडे कोकणात कानामोनाची भाजी बोलतात, कारण त्याच्यात कंदमुळं सगळं असतं मिक्स. तर आता छान अशी मी भाजी बनवणार आहे. भाजी बनवल्यावर तुम्हाला दाखवेन. मस्त भाज्या आल्या आहेत आपल्या पावसाळ्यात, नाही रे? जास्त मेहनत न घेता भाज्या आल्या आहेत, पौष्टिक. चला चला आता आपण भाजी बनवूया. शेवया आणि वरीचे तांदूळ आहेत ना, मस्त अशी खीर डॅडीने बनवली, मम्मीने नाही बनवली, डॅडीने बनवले. चला तर आपण इथे पालेभाजी आता गॅसवर ठेवली आहे. लसूण, कांदा, हिरवी मिरची व मग तेल सोडायचं. इथे आपली पालेभाजी झालेली आहे, तर खोबरं घालते आणि त्याच्यात थोडं तेल सोडलं. इथे बघा कांदा खोबरं वाटण भाजायचं आहे आपल्या दुसऱ्या मिक्स भाजीसाठी.
पाऊस लागतोय.
पूजा वगैरे झालेली आहे आणि तर गणपतीला आता हा नैवेद्य दाखवलेला आहे. तर.
जे अन्वी आली इकडे बघ, इकडे. नमस्कार कर देव बाप्पाला, नमस्कार कर. हा कर. अरे वा, गुड. चला मम्मा नाही आली. हा हा चला कशी दे. आणि गणपती बाप्पा ये, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघितलं आमचा छोटू गणपती. हा गणपती बाप्पा मोरया. हा चला तर आता मी ऋषी पंचमीची भाजी बनवते. बघा. टाटा कर, tata tata, bye Anvi, bye. बाबूने लाईटीची व्यवस्था केली, गुड. तेलात चांगले फ्राय करून घ्यायचं आणि मग ह्या लवकर शिजणाऱ्या भाज्या आहेत, ज्या असेल आपल्याकडे अवेलेबल त्या. आता माझ्याकडे तेवढ्या भाज्या आहेत.
ही आपली भाजी झालेली आहे ऋषीपंचमीची. बघा मिक्स. चला आता ही वाडी बनवली आहे, ती घ्या, घंटा घ्या. तर चला आपलं ऋषीपंचमीचं आजचं जेवण तयार आहे. आणि हे बघा छान मस्तपैकी बाप्पाला आज मी भाजी वगैरे बनवली आहे. इकडे जरा या कॅमेरामॅन, इकडे या. हे बघा, हे आपल्या दोन आहेत ऋषीपंचमीच्या भाजी, एक पालेभाजी पूर्ण पाच सहा भाज्या मिक्स आहेत आणि ही आपली ज्या रेग्युलर आपण भाज्या करतो आणि त्याच्यात कंदमुळं आहेत, भाजीची मुळं, बीट, बाकी सगळ्या भाज्या, बटाटा, वाटाणा. तर अशी माझी छान भाजी झाली आहे. लाईट गेली वाटतं. तर चला गणपती बाप्पा मोरया. चला आता आम्ही जेवतो. छान कलर आलाय भाजीला.
बाबू काय आवडलं रे? पापड. या जेवायला. तर पहिली ही ऋषी पंचमीची भाजी बघूया कशी तयार झाली. भाजीची कंदमुळे आहे ना, भाजीचं मूळ. वा मस्त. हम्म. छान झाले. सावकाश हा आई. चला बाय. सुवंश, अनु, बाबू टाटा कर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी प्रेम,
कृपा जयाची सर्वांगी सुंदर, उटी शेंदुराची उटी शेंदुराची, झळके मा मुक्ता फळांची.
कंठी
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
दर्शन माते मन दर्शन माते मन,
कामना पूर्ती रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी चंदनाची उटी,
कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा शोभतो बरा.
रुणझुणती नूपुरे रुणझुणती नूपुरे,
चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
दर्शन माते मन दर्शन माते मन,
कामना पूर्ती लंबोदर पीतांबर फणीवर वंदना फणीवर वंदना.
सरळ तोंड वक्र तुंड सरळ
तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना वाट पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षा,
सुरवर वंदना. जय देव जय देव जय
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मन दर्शन माते मन,
कामना पूर्ती घाली लोटांगण
वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे,
प्रेमी आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन
म्हणे नमः.
त्वमेव
माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव.
कायेन वाचा
मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि.
करोमि अच्युतं केशवं राम नारायणं
कृष्ण दामोदर
वासुदेव श्रीधर माधव गोपिका
वल्लभ जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
विसर्जन करतात.
समर्थ बाबा पहिला
करून घे.
आणि
सागर कर.
तुझं जीव बाबा
करून घे. बरं.
आणि गावात
हा, आणि सोड पाणी आता सर. ते हे होय, आज नाही.
बघितलं
तीन दिवस जेवण ना मग.
काळाने पाकून काळाने पहिले
पोटात कोण
पहिला गणपती नेऊया बाहेर.
तुम्हाला खाल्लं, भिजलं, बांधून लावून.
अगरबत्ती हे कर हा, आणि बरी बुद्धी दे बोल गणपती बाप्पा. नाक घस, नाक घस. हा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मंडळी, आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय आणि बघा खूप खाली खाली वाटतंय. तर आजचा गणपती बाप्पांचा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटू नेक्स्ट vlog मध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद, काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.